Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य परिषद सोलापूर आणि ग्रामीण मुस्लिम मराठी साहित्य संस्था बोल्डा यांच्या संयुक्त विद्यमानं रविवार दिनांक सात जानेवारी रोजी राज्यस्तरीय दुसरे फातिमाबी शेख मुस्लिम मराठी साहित्य संमेलन सोशल महाविद्यालयात मोठ्या थाटात संपन्न झाले. सचिव अय्यूब नल्लामंदू यांनी कुराण पठण करून संमेलनाची सुरुवात केली, तर डॉक्टर अजीज नदाफ यांच्या हस्ते वृक्षाला जल अर्पण करून उद्घाटन करण्यात आलं. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी अकोला येथील सुप्रसिद्ध साहित्यिक, लेखिका प्राध्यापक डॉक्टर अर्जिनबी युसुफ शेख या होत्या. यावेळी मंचावर स्वागताध्यक्षा सौ सुरैया जहागीरदार, डॉक्टर अजीज नदाफ, मुख्य संयोजक प्राचार्य ईजा तांबोळी, अयुब नल्लामंदू, प्राचार्य शकील शेख, अनिसा शेख, ॲडव्होकेट हाशम पटेल, कवी मुबारक शेख, सय्यद अलाउद्दीन आष्टी, सायरा बानू चौगुले, हसीब नदाफ आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते इंतेखाब फराज संपादित स्पंदन, इजा तांबोळी आणि अय्यूब नल्लामंदू संपादित काव्यसंग्रह गुलदस्ता, खाजाभाई बागबान लिखित पाऊल खुणा, सायरा बानू चौगुले लिखित वैचारिक कवडसे या काव्यसंग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. यानंतर बेन्नूर फाउंडेशनच्या वतीनं मुबारक शेख यांना फखरुद्दीन बेन्नूर स्मृती पुरस्कार, फराश फाउंडेशनतर्फे प्राचार्य तांबोळी यांना समाजरत्न पुरस्कार आणि शाहिदा सय्यद यांना युगस्त्री फातिमा बी शेख साहित्य पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. शफी बोल्डेकर यांनी प्रास्ताविक केले. स्वागताध्यक्षा डॉक्टर सुरैया जहागीरदार यांनी सर्वांचे स्वागत करत शाल आणि बुके देऊन सत्कार केला. दोन्ही संस्थेच्या वतीने डॉक्टर तांबोळी आणि शफी बोल्डेकर यांनी प्रास्ताविक केले. संमेलनाध्यक्षा अकोल्याचे डॉक्टर अर्जिन बी शेख म्हणाल्या, साहित्य समाजाचा आरसा असतो. समाजात जे काही घडतं ते साहित्यात प्रतिबिंबित होतं. डॉक्टर अर्जिन बी शेख पुढे म्हणाल्या, भारतातील मुख्य समस्या गरिबी आणि आर्थिक बळकटीकरिता योग्य मार्गदर्शनाचा अभाव असल्या कारणाने याकडे लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे. पहिल्या सत्राचं सूत्रसंचालन डॉक्टर मोहम्मद शेख यांनी केलं, तर आभार अय्यूब नल्लामंदू यांनी मानले. दुपारचा परिसंवाद प्राचार्य शकील शेख यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या सत्रात नसीम जमादार, हसीब नदाफ, अय्यूब नल्लामंदू, तहसीम सय्यद, निलोफर फणीबंद, रजिया जमादार यांनी स्त्री मुस्लिम मराठी साहित्यिकांची दिशा या विषयावर आपले विचार मांडले. सूत्रसंचालन प्राध्यापक सौ रईसा मिर्झा यांनी केले. तर दुपारच्या सत्रात मुबारक शेख यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कवी संमेलनात साबीर सोलापुरी, साईनाथ रहाटकर, मोहिद्दीन नदाफ, शेख जाफर, अब्दुल हमीद शेख, जमील अन्सारी, शैलेंद्र पाटील, कल्याण राऊत, शाहिदा सय्यद, ॲडव्होकेट इक्बाल, अनिता वलांडे, सय्यद तहसीन, रामचंद्र गुरव, ॲडव्होकेट रामचंद्र पाचुंदकर, सारिका देशमुख, राणी धनवे, सिकंदर मुजावर, इम्तियाज तांबोळी, जाकीर तांबोळी, सफुरा तांबोळी, एम ए रहीम, राहुल राजारामपुरे, सुमित हजारे, गौसपाक शेख, प्रकाश सनपूरकर, डॉक्टर रेश्मा पाटील, आनंद घोडके, गौसपाक मुलाणी, सुवर्णा तेली, शेख चिक्तीकर, निलोफर फणीबंद, रजिया जमादार, महमुदा शेख, भूपेंद्र आल्हाट या कवींनी आपल्या रचना सादर करून वाहवा मिळवली.
या कवी संमेलनाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट उमाकांत आदमाने आणि सौ नसीमा जमादार यांनी केले. ॲडव्होकेट हाशम पटेल, लातूर यांच्या अध्यक्षतेखाली समारोप झाला. यात मुस्लिम कबीर कवी शफी बोल्डेकर यांनी आपले विचार व्यक्त केले. सूत्रसंचालन खाजाभाई बागवान यांनी केले, तर आभार इंतेखाब फराश यांनी मानले. एक दिवसीय फातिमाबी साहित्य संमेलन यशस्वी करण्यासाठी मजहर अल्लोळी, अनिसा सिकंदर शेख, डॉक्टर मोहम्मद शेख, इक्बाल बागबान, अबुबकर नल्लामंदू, फारुख कोतुंडे यांनी परिश्रम घेतले. या साहित्य संमेलनात बीडचे काजी मखदूम, औरंगाबादचे डॉक्टर सिराज खान आरजू, पठाण ए पठाण, अय्यूब खान, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शेख पाशाभाई, माजी नगरसेवक बबलू गायकवाड, शिवसेनेचे शरद कोळी, मोहसिन मैंदर्गीकर, इंजिनियर जहागीरदार, डॉक्टर शफी चोपदार, अब्दुल मन्नान शेख, अनवर कमिशनर, प्राध्यापक बी एच करजगीकर, शगुफ्ता दंडोती, सय्यद इक्बाल, अब्रार नल्लामंदू आदींची उपस्थिती होती.